एसटी कर्मचाऱ्यांचा संप अखेर मागे घेण्यात आलेला आहे. वाहतूक आता सुरळीत झालेली आहे. एसटी कामगारांच्या पगारामध्ये घसघशीत वाढ करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्र्यांसमवेतच्या बैठकीनंतर हा संप मागे घेण्यात आला आहे. एसटी कर्मचाऱ्यांचा 2 दिवस संप सुरू होता, मात्र हा संप मुख्यमंत्र्यांच्या बैठकीनंतर मागे घेण्यात आलेला आहे. पगारामध्ये त्यांच्या घसघशीत वाढ करण्यात आली.
2,500ची वाढ दिली होती, त्यांच्या पगारामध्ये 4,000ची भरघोस वाढ राज्य सरकारनं केलेली आहे. मी माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि सरकारचं महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. सर्व संघटनांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं स्वागत केलं.
ज्या मागण्या मान्य करण्यासाठी आम्ही गेलो होतो, तर सढळ हस्ते ज्याला देणं म्हणतात ते पहिल्यांदा एसटी कर्मचाऱ्यांना मिळालेलं आहे. आणि त्याचबरोबर ज्या कर्मचाऱ्याने 2000 कर्मचारी काही घरी बसलेले आहेत मागचे 6 महिने 1 वर्ष, छोट्या केसेससाठी आहेत, 100 रुपयाची केस असेल, 50 रुपयाची असेल, 20 रुपयाच्या केससाठी असेल, त्या सर्व कर्मचाऱ्यांना पुन्हा कामावर घेण्यासाठी त्यांची एन्क्वायरी संपवून त्यांना कामावर घ्या या पद्धतीचा पण आदेश देण्यात आलेला आहे.
गणपती भक्तांना अडचणीत आणण्याचं काम केलं होतं, त्यांनी आज माननीय मुख्यमंत्र्यांसमोर माफी मागितलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी संप मागे घेतलेला आहे. त्या बिनशर्त संप त्यांनी मागे घेतलेला आहे. त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्र्यांनी 6,500 रुपये पगारीत वाढ केलेली आहे. ती वाढ सरकारने स्वतःहून केलेली आहे.
पडळकरांनी जरी मला श्रेय दिलेलं असलं तरी हे सगळं श्रेय संवेदनशील आणि भावनाप्रधान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना जातं. पण अनेक मुख्यमंत्री मागच्या 3 वर्षापूर्वी देखील महाराष्ट्रानं बघितलेला आहे, त्यांनी कशा पद्धतीनं या कर्मचाऱ्यांवर अन्याय केला, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले, हे देखील सगळं बघितलेलं आहे. त्याच्यामुळे हे जे श्रेय आहे ते माननीय मुख्यमंत्र्यांचं आहे आणि कर्मचाऱ्यांचं आहे. कर्मचाऱ्यांच्या एकजुटीमुळे याला चांगला निर्णय मुख्यमंत्र्यांकडून मिळाला.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी कोल्हापूरहून अमर पाटील आणि पुण्याहून अजिंक्य धायगुडे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, काल 2 दिवस हा एसटी कर्मचाऱ्यांचा संप सुरू होता आणि अखेर तो मुख्यमंत्र्यांच्या बैठकीनंतर मागे घेण्यात आलेला आहे. आता सध्या पुण्यामध्ये एसटी सेवा कशा पद्धतीने सुरू आहेत?
हो, नक्कीच. एसटी कामगारांच्या आर्थिक मागण्या रखडल्यामुळे गेल्या 2 दिवस एसटी कामगार जे आहेत ते खरं तर धरणे आंदोलनावर गेले होते आणि त्याचंच रूपांतर जे आहे ते संपात झालं होतं. मोठ्या प्रमाणात एसटीच्या फेऱ्या ज्या आहेत त्या रद्द झाल्या होत्या, प्रवाशांचे हाल होत होते आणि गणेशोत्सव तोंडावर असताना असं एसटीचा संप झाल्यामुळे गणेशोत्सवासाठी प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या प्रवासामध्ये जे आहे ते विघ्न निर्माण झालं होतं आणि त्याच्यावरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर या एसटी कामगार संघटनांची बैठक झाली आणि 1 एप्रिल 2020 पासून जे आहे ते 6500 रुपये वेतनवाढ सरसकट जी आहे ती जाहीर करण्यात आली आणि इतर देखील मागण्यांवर जे आहे ते सकारात्मक दृष्ट्या सकारात्मक चर्चा झाल्यामुळे रात्रीपासूनच एसटी कामगार संघटनांनी जे आहे तो हा संप जो आहे तो मागे घेतलेला आहे.
जी
त्यामुळे गणेशोत्सवासाठी प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या जे विघ्न निर्माण झालं ते विघ्न दूर झालेलं आहे आणि रात्रीपासूनच या प्रवाशांसाठी लालपरी जी आहे ती प्रवास सज्ज झालेली आहे आणि आज सकाळीपासूनच आपण जर माहिती घेतली तर राज्यभरातील एसटी सेवा जी आहे ती सुरळीत झालेली आहे.
जी अगदीच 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 जी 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 अजिंक्य, धन्यवाद. आपल्यासोबत अमर पाटील जोडले गेलेले आहेत कोल्हापुरातून. अमर, सध्या तिथली काय परिस्थिती आहे? एसटी सेवा ही सुरळीत सुरू आहे का?
जान्हवी, गेल्या 2 दिवसापासून चालू असलेल्या संपामध्ये कोल्हापुरातील बऱ्यापैकी संघटना सामील नव्हत्या. सेवा सुरळीत होती. कोल्हापुरापासून कोकण जवळ असल्यामुळे कोकणवासीय म्हणजे कोल्हापुरात कोकणवासीय पण भरपूर आहेत. त्यांना गणपतीसाठी जाण्यासाठी पण सगळी तयारी केली होती आणि त्यांची व्यवस्था व्यवस्थित करत होते. कोल्हापुरातील संप हा ठराविक संघटनेने केल्यामुळे तेवढा जोर वाटला नव्हता. तरीही ज्या कर्मचाऱ्यांनी संप केला होता त्यातले काही कर्मचारी हे मेकॅनिकल होते, काही कर्मचारी चालक होते. ते आता हजर झाल्यामुळे एसटीचं बळ वाढलेलं आहे आणि एसटीच्या फेऱ्या वाढतील.
जी
त्याचबरोबर कोकणात जाणाऱ्या गाड्याही वाढतील आजपासून. त्यामुळे आज कोकणवासी जाणार असतील किंवा एसटी महामंडळातील सर्व कर्मचारी कामावर हजर असल्यामुळे एसटी वरचा ताण कमी होईल आणि कर्मचारी आनंदाने सगळे काम करतील.
जी
याचबरोबर ज्या संघटनांनी या संपामध्ये भाग घेतला नव्हता त्या सर्व कर्मचाऱ्यांनी गेल्या 2 दिवस अहोरात्र मेहनत केल्याने सुट्टी घेतली नव्हती.
जी अगदीच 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 धन्यवाद अमर, धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या या सविस्तर.
जान्हवी.